Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पंचवीस डिसेंबर रोजी नाताळ सणानिमित्त राहुरी शहरामधील बॅलेंटाईन मेमोरियल चर्च आणि स्नेहसदन चर्च या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून प्रभू येशूंची प्रार्थना करत मोठ्या उत्साहात आणि आनंदात नाताळ सण साजरा करण्यात आलाय. ख्रिश्चन बांधवांचा अत्यंत पवित्र आणि आनंदाचा सण म्हणजे नाताळ आणि या सणानिमित्त पंचवीस डिसेंबर रोजी राहुरी शहरामधील बॅलेंटाईन मेमोरियल चर्च आणि स्नेहसदन चर्च या ठिकाणी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून भक्तिगीतं म्हणत मिसा बलिदान करून नाताळ सण साजरा करण्यात आलाय. प्रभू येशूचा जन्मदिवस म्हणजे नाताळ आणि हा सण ख्रिश्चन बांधवांचा पवित्र असा सण आहे. दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी जगभरामधील ख्रिश्चन बांधव नाताळ सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करतात. या सणानिमित्त राहुरी शहरामधील ख्रिश्चन बांधवांनी बॅलेंटाईन मेमोरियल चर्च आणि स्नेहसदन चर्च या दोनही चर्चला विद्युत रोषणाईनं सजवलं होतं. चोवीस डिसेंबर रोजी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन भक्तिगीतं सादर करण्यात आले. तसेच पूजापाठ आणि प्रभू येशूची आराधना करण्यात आली. तसेच रात्री बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी करून प्रभू येशूच्या जन्माचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी प्रभू येशूची जीवनगाथा झाक्याच्या रूपामध्ये सादर करण्यात आली आहे. दोनही चर्चमध्ये प्रभू येशूची प्रार्थना करून जन्म सोहळा सुरू करण्यात आला. यावेळी एकमेकांना गळाभेट देऊन शुभेच्छांचं आदान प्रदान देखील करण्यात आलं. असं मानलं जातं की प्रभू येशू हा ईश्वराचा पुत्र होता, म्हणूनच नाताळ अर्थात ख्रिसमस हा आनंद उत्सव आहे. कारण ईश्वराचा पुत्र या दिवशी लोककल्याणासाठी पृथ्वी तलावरती आला होता, म्हणून हा दिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. जगाला प्रेम, शांती आणि सेवेचा संदेश देणारे प्रभू येशूच्या जन्मदिनानिमित्त मिठाईचं वाटप करण्यात आलं. स्नेहसदन चर्च येथील धर्मगुरू राजू शेळके, सहाय्यक संपत भोसले तसेच बॅलेंटाईन मेमोरियल चर्च येथील रेव्हरंड मेघा गायकवाड, डिकन योहान पाटोळे यांनी मिसा बलिदानानंतर उपस्थित भाविकांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी बॅलेंटाईन चर्च इथे सचिव मीनाश पटेकर तसेच विजया जाधव, सुशील गरुड, भाऊसाहेब लोखंडे, सूर्यभान जाधव, संदीप नवगिरे, संजय हिवाळे, प्रदीप हिवाळे, अतुल थोरात, सुनील बोर्डे, सुनील कसबे, वैभव संसारे, पुष्पा काळसेकर, वत्सला गायमुखे, लिलियन कपाडिया, उषा कसाब तसेच स्नेहसदन चर्च येथे अरुण साळवे, नवीन साळवे, प्रकाश भोसले, अविनाश गायकवाड, रमेश ब्राह्मणे, संजय जाधव, विनोद शिंदे आदींसह अनेक भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण प्रभू येशूच्या जन्माचा सोहळा साजरा करत आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताचा हा सोहळा साजरा करत असताना, हा प्रेमाचा सण साजरा करत असताना त्याला मनापासून धन्यवाद देऊया. तुमच्या आमच्याशी समरस होण्यासाठी तो त्यानं गबानी जन्म घेणं पसंत केलं आणि खरंच आपल्या सुखदुःखाशी तो समरस झाला. आपण जीवनात किती दुःख असेल, कष्ट असेल तर भिवून जाऊ नये. हा परमेश्वर आपल्या बरोबर आहे. त्याला आपल्या बरोबर हे नेहमी आपण ठेवायचं आहे, त्याची वेळोवेळी मदत घ्यायची आहे. नक्कीच आपल्याला आनंदी जीवन जगण्यासाठी तो सहाय्य करील. आज या ख्रिसमसच्या निमित्तानं आपल्या प्रत्येकाच्या अंतकरणात प्रभू येशूनं जन्म घ्यावा आणि आपल्या सर्वांना आनंदी जीवन जगण्यासाठी सहाय्य करावं म्हणून या ख्रिसमसच्या शुभमुहूर्त निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्हाला हा नाताळ व नवीन वर्ष येणारं सुखाचं आणि समृद्धीचं जावो. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you.
प्रथम मी बॅलेंटाईन मेमोरियल चर्च आणि चर्चची सर्व पास्टोरेट कमिटी यांच्याकडून राहुरीमधील सर्व रहिवाशांना आणि ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू भगिनींना हा नाताळाच्या या नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा देते. हा नाताळ सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि देवाच्या आशीर्वादाचा जावा अशी मी आपणा सर्वांसाठी सदिच्छा व्यक्त करते. ख्रिसमस म्हणजे नाताळ हा सण प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो आणि प्रभू येशू ख्रिस्त हा सर्व जगाच्या तारणासाठी या पृथ्वी तलावर जन्मास आला. त्याने सर्व जगाचे पाप धुतले आणि सर्वांना तार सर्वांना तारण दिले आणि त्या प्रभू येशू ख्रिस्तावर आम्हा सर्वांचा विश्वास आहे की तो कोणाचाही नाश होऊ देणार नाही, तर सर्वांना सार्वकालिक जीवन देणार आहे.
नाताळाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काल रात्री दहा वाजल्यापासून नाताळाच्या विविध कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यात डान्स डान्स स्पर्धा सुरू झाली. नंतर मिसाविधी सुरू झाल्या. नंतर मग केक वाटपाचा कार्यक्रम झाला. परत सकाळी साडेनऊ वाजल्यापासून मिसाचं नियोजन चालू झालं. मिसा झाला, संगीत, परत मुलांचे डान्स झाले, वेगवेगळे गीतं झाले. आणि हा नाताळाचा सण हा सर्वांना सर्वात मोठा सण आहे, म्हणून सर्वांना स्नेह सदन चर्चच्या वतीने मंदाकिनी साळवे या फॅमिलीतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि
जय ख्रिस्त. आज नाताळ हा सण आहे, तर आम्हा सर्व ख्रिस्त ख्रिस्ती लोकांच्या कडून सर्व लोकांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हा सण खूप अ, सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो आणि हा नाताळ सण हा आमचा ख्रिश्चन धर्मीयांचा आहे. तर आम्ही सर्वांनी हा एक खूप आनंदाने साजरा केलेला आहे. रात्रीपासून आम्ही याची खूप तयारी करत आहोत आणि रात्रीपासून आम्ही खूप आनंदात आहोत, खूप जल्लोषमध्ये आहोत. आणि आज सकाळी सुद्धा आम्ही एवढे सगळे भाविक आज या चर्चमध्ये आले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो आणि आम्ही हा सण खूप चांगला अ, चांगल्या प्रकारे आम्ही हा साजरा केला. आम्हाला खूप आनंद आहे. तर सर्वांना परत एकदा माझ्याकडून नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना जय ख्रिस्त. निक मी निकिता भाऊसाहेब जाधव. आज ख्रिसमस निमित्त सर्वांना अ, नाताळाच्या व नवीन येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आजचा हा दिवस प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस म्हणून आपण जगभरात साजरा करत आहोत. आजच्या स्नेहसदन चर्चमध्ये अ, ख्रिसमस साजरा करत असताना, सेलिब्रेट करत असताना फादर राजू शेळके यांनी खूप छान प्रकारे प्रवचन देऊन प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता आपल्यापर्यंत पोचवली आहे. तसेच अ, येणाऱ्या डिसेंबर महिन्यातील चार व चार आठवड्यांमध्ये जो आपण ख्रिसमसची तयारी केली आहे, त्याच्याबद्दल देवाचे खूप खूप आभार मानते. देवाने सगळ्यांना आशीर्वादित करून हा नाताळ दिवस सगळ्यांना सुखाचा, समाधानीचा आणि भरभराटीचा जावो. तसं येणारे वर्ष हे सगळ्यांना आनंदमय वातावरण आणि येणाऱ्या अडचणींना सामर्थ्याने पुढे जाण्यासाठी शक्तिशाली द्यावं म्हणून मी प्रभू येशूच्या चरणी प्रार्थना करते. आमेन.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.